नमस्कार बांधवांनो, तर आजचा विषय आहे महाराष्ट्राचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन चालू आहे. शुभेच्छा आहेत. हे अधिवेशन सकारात्मक विधायक निष्पन्न व्हावं, जनतेचे सर्व प्रश्न सुटावेत, जनतेला, महाराष्ट्रातल्या तमाम सर्व जनतेला दिलासा मिळावा अशी आमची अपेक्षा आहे अपेक्षा आहे. प्रश्न अनेक आहेत आणि त्या अनेक प्रश्नाचं समाधान मिळावं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे. विरोधी पक्षामध्ये आणि सत्ताधाऱ्यामध्ये आम्ही समन्वय निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय सुराज्य क्रांतीच्या माध्यमातून. कुठंतरी विरोधी पक्षामध्ये सत्ताधाऱ्यामध्ये कोऑर्डिनेशन असावं अशी आमची भूमिका आहे. विरोधी पक्षाचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, विरोधी पक्ष नेता याची नेमणूक व्हावी, तर आमचा देखील याला पाठिंबा आहे. कारण महाराष्ट्राच्या चा जो लौकिक आहे आणि विरोधी पक्ष नेते विना सभागृहाचं कामकाज चालणं हे महाराष्ट्राच्या लौकिकाला साजेसं नाही अशी आमची भूमिका आहे भूमिका आहे. आणि त्यामुळं विरोधी पक्षाने आपला विरोधी पक्षाचा नेता कोण आहे, कोण विरोधी पक्षाचा उमेदवार आहे हे ठरवणं गरजेचं आहे. आणि आम्ही या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी, देवाभाऊंशी आणि सर्व संबंधितांशी बोलू आणि यातून मार्ग, सकारात्मक मार्ग काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू, मदत करू, मदत करू, मदत करू. Thank you, thank you.